आपले माजी आमदार, शिवसेनेचे आदरणीय नेते, आमच्या सर्वांचे नेते शहाजी बापू देशमुखजी, आपल्या सर्वां या ठिकाणी आपल्या मंचावरती शहाजी बापू देशमुख आहेत. सोलापुरातनं येतात, सांगोल्यातून येतात. बापू महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आलेली आमची ही सगळी मंडळी या ठिकाणी राहतात. म्हणजे कळंबोली.
भारतीय जनता पार्टीचे नेते आपले काय त्यांचं नाव, ते भाषण करून निघून गेले. ते चार पाच सहा वेळा सारखं शहाजीबापू देशमुख शहाजीबापू देशमुख, मी कटाळून गेलो. आणि ज्या म्हटलं देशमुखानं मला पिडले, पंचेचाळीस वर्ष पिडले त्यानं. आता ह्या सांगोल्यात तर मला दुमतं तिमतं करते ती करते ती पनवेला चालू इथं तो सुटका होईल म्हटलं तर ती सारखंच मला म्हणते देशमुख देशमुख, काय करावं मला कळलं. आणि दुसरी अडचण अशी इथं होऊन ठेवली, ज्या दोन पक्षानं उभ्या आयुष्यात राजकारणात माझं वाटोळ केलं तेवढंच दोन पक्ष नेमकं तुमच्या ह्या चौघा विरोधात उभा राहिले.